कधी कंप्लीट होईल? ज्यावेळेस ह्या दोन वायर एकमेकाला कनेक्ट होतील त्यावेळेस हे विद्युत मंडळ बनेल आणि इलेक्ट्रिसिटीचा फ्लो होऊन बल्ब लागेल. हा बल्ब लागलाय का आता? आता आपल्या प्रॅक्टिकलचं नाव आहे वाहक, अवाहक आणि अर्धवाहक याची माहिती घेणे. तर आता हा वूड काय आहे? इन्सुलेटर आहे, बरोबर? आता वूड मधून इलेक्ट्रिसिटीचं वहन होणार नाही. होतंय का वहन?
नाही.
वहन होत नाही, म्हणजेच हे आहे इन्सुलेटर. हे समजलं? हे विद्युत मंडळ आहे, हा मध्ये इन्सुलेटर टाकला तर वहन होणार नाहीये, बरोबर? सेम पाणी काय आहे? कंडक्टर आहे. पाण्यामधून इलेक्ट्रिसिटीचं वहन होतं, पाणी कंडक्टर आहे, बरोबर? प्लास्टिक काय आहे? प्लास्टिक काय आहे? प्लास्टिक प्लास्टिक हे इन्सुलेटर आहे. हा डस्टर काय आहे? प्लास्टिकचा आहे, बरोबर का? जर हे सेम वूड सारखे एकमेकाला कनेक्ट केलं तर याच्यामधून वहन होईल का?
नाही.
नाही होणार. म्हणजे ह्या काय आहे? इन्सुलेटर आहे. प्लास्टिक, ग्लास ह्या गोष्टी काय आहेत? इन्सुलेटर आहेत. हा आता ही एअर काय आहे? इन्सुलेटर आहे, म्हणून व- दोन्हीच्या मधून वहन होत नाही. पण आपण जर इन्सुलेटर जर गायब केलं तर इलेक्ट्रिसिटीचं वहन होतं आणि बल्ब लागतो. आता हे मध्ये इन्सुलेटर आहे या दोन्ही टोकाच्या मध्ये. इथपर्यंत समजलं प्रत्येकाला? हे कधी विसरणार नाहीये.
नाही.
समजलं?
हो.
बंद करा.